All India S C S T Railway Employees Association कारखाना शाखा मनमाडतर्फे व असोसिएशनच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या कार्यक्रमानुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणाला वर्गीकरण व क्रिमिलेयर लागू करण्याचा निर्णय दिला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारने कायदा करून जुने आरक्षण द्यावे, यासाठी मुख्य कारखाना प्रबंधक, केंद्रीय इंजिनियर कारखाना येथे शाखेचे अध्यक्ष सतीश केदारे यांच्या नेतृत्वाखाली भव्य विरोध प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्या आरक्षणासंदर्भात वर्गीकरण व क्रिमिलेयरची अट लागू करण्याचा निर्णय दिला. सदर निर्णय अनुसूचित जाती जमाती या घटकावर अन्यायकारक असून त्या संदर्भात केंद्र सरकारने सदर निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय निष्प्रभ व्हावा यासाठी संसदेत कायदा करून सदर घटकांना दिलासा द्यावा. तसेच न्यायव्यवस्थेतील कॉलेजियम पद्धत बंद करून भारतीय न्यायिक सेवेची निर्मिती करावी, अशी मागणी सदर निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मुख्य कारखाना प्रबंधक सचिन मुंगसे पाटील यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर आपल्या भाषणात All India S C M T Railway Employees असोसिएशनच्या मागणी पाठिंबा दर्शविला व उचित कार्यवाहीसाठी हेडक्वार्टर पाठविण्यात येईल असे सांगितले. यावेळी विविध संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला. आवाज जनतेचा news Marathi, Manmad.
C W M Manmad workshop आपल्या S C S T union असोसिएशनचे जे काही अ, अ, तक्रारी आहेत आपल्या, तर त्याच्यासाठी सी डब्ल्यू एम वर्कशॉप तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमचं नियोजन पॉझिटिव्हली आपण हेडक्वार्टरला पाठवून त्याचा पाठपुरावा करू.
धन्यवाद.